हवामान हो अब्दकमी आहे अर्थ असे या ठिकाणी आज तुम्ही सर्व शेतकऱ्याला सांगतो शेतकऱ्यांना आणखी दिनांक बारा एप्रिल तेरा एप्रिल चौदा एप्रिल दरम्यान तुम्ही तुमचे काळजी घ्या विजेच्या कडकडाचा पाऊस पडणार आहे गारपीट होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या आणि विशेष म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये अठरा एप्रिलपर्यंत वातावरण खराबच राहणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा एवढा पण आज मी काय झालं पालवून काजवायची तर जात असताना इतका वारे वादळी वाऱ्याचा पाऊस झालेला आहे या ठिकाणी थोडी गारपीट देखील आली होती आणि हे देखील सांगू इच्छितो तर माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे परभणी जिल्ह्यातल्या की सध्या खूप वातावरण खराब आहे म्हणजे जास्त अवकाळी पाऊस आला की आधीच काय करायचं वातावरण किती झालं की तुम्ही तुमचं आपण आपल्या घरजवळ करा आणि विशेष म्हणजे सांगायचं झालं तर या म्हणजे आता हे जवळपास बारा एप्रिल ते अठरा ते एप्रिल मिळालं वारं जास्त राहणार आहे त्याच्यामध्ये पाऊस पण जास्त राहणार आहे आणि विकेचा प्रमाण राहणार आहे सोडं दूर पडत नसतो पण फक्त काही काही भागात पडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी आमदार लक्षात घ्या या ठिकाणी आता या ताडकाळच्या या ठिकाणी लाईव्ह या ठिकाणी आता मी पावसातच भिजलो मी प्रचार जवळ प्रचाराला फिरत असताना म्हणजे ताडखळ ह्या पूर्ण या एरियात फिरत असताना या ठिकाणी खूप पाऊस सुरू झाला आणि विशेष म्हणजे या ठिकाणी पत्र देखील उडत असल्यामुळे आम्ही या काडकळच्या या ठिकाणी रोडवर गाडी उभा केलेली आहे आणि अचानक वातावरणात झालं तर परत एक मिसेज झालं दिलं जाईल पण सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की अठरा एप्रिलपर्यंत तुम्ही तुमची हळद कांदा सर्व काही झाकून ठेवण्याची तयारी करावी धन्यवाद